गोंदिया भंडारा जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा बँकेच्या आणि दूध संघाच्या निवडणुकीत संचालक आणि अध्यक्ष म्हणून निवडून आलेल्या संचालक आणि अध्यक्षांचा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला असून या सत्कार समारंभात महायुतीचे नेते डॉक्टर परिणय फुके, आमदार राजकुमार बडोले, विनोद अग्रवाल, परिणय फुके, विजय रहांगडाले, राजू कारेमारे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राजेंद्र जैन, सुनील फुंडे प्रामुख्याने उपस्थित होते. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेत महायुती तयार करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाने एकत्र निवडणूक लढवीत 20 पैकी 14 संचालक निवडून आले, तर परिवर्तन पॅनलमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे 6 संचालक निवडून आलेले असून राजेंद्र जैन यांची पुन्हा एकदा जिल्हा बँकेवर अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाने महायुती तयार करिता 21 पैकी 17 संचालक निवडून आले, तर महायुतीच्या संचालकांचे आज खासदार प्रफुल्ल पटेल यांनी स्वागत केलं असून या सत्कार सोहळ्यात गोंदिया भंडारा जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील काम करणारे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
काय सांगाल, गोंदिया जिल्हा बँकेच्या निवडणुका झाल्या होत्या, आज आपण सत्कार सोहळा केलेला आहे, काय सांगाल एकंदरीत?
महायुतीच्या वतीनं आम्ही गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या दोन्ही बँकाचे इलेक्शन आम्ही एकत्रित लढवलं आणि दोन्ही जिल्ह्याच्या बँका आज महायुतीच्या विजय झालेला आहे आणि सोबत भंडारा जिल्हा दूध संघसुद्धा आणि गोंदिया जिल्हा मच्छीमार संघ हे पण आम्ही महायुतीच्या माध्यमातून जिंकलेले आहे. मी आज महायुतीतले सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये, आमदारांच्या उपस्थितीमध्ये आज इथे सत्कार कार्यक्रम जे आयोजित केला होता त्याच्यात सहभागी झालो आणि आनंद वाटलं की आमच्या दोन्ही भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये महायुती भक्कमपणे काम करत आहे.
सर, येत्या काही दिवसात नगर परिषद निवडणूक आहेत, आपण एक सोबाळाचा नारा देखील आजच्या भाषणामधून दिलेला आहे, काय एकंदरीत रणनीती असणार आहे भविष्यात महायुतीमध्ये?
मी सांगितलेलं आहे की जिथे शक्य आहे तिथे आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे लढण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पण जितका लहान निवडणुका होत असतात त्यामध्ये एखाद्या वेळा काही समजा आमची युती नाही होऊ शकली तरी मैत्रीपूर्ण लढत करावी आणि त्याच्यानंतर एक होण्याचा प्रयत्न करावा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.